अभिनयाचा बादशाह अशी ज्यांची ओळख आहे असे अभिनेते bharat jadhav. येड्यांची जत्रा, शिक्षणाच्या आईचा घो, बकुळा नामदेव घोटाळे, क्षणभर विश्रांती यांसारख्या अनेक चित्रपटातून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना खळखळून हसवले. चित्रपटसृष्टीसोबतच रंगभूमी देखील गाजवली. पण गेली अनेक वर्ष आपल्याला bharat jadhav हे चित्रपटात दिसत नाहीयेत. अचानक चित्रपटात काम न करण्यामागचं कारण काय याबद्दल त्यांनी एका मुलाखतीत सांगितलंय. bharat jadhav यांनी 2016-17 पासून काही काळ चित्रपटांपासून ब्रेक घेतलाय, कारण त्यांना सारख्या सारख्या प्रकारच्या भूमिका मिळू लागल्या होत्या आणि त्या रिपिटेटिव्ह वाटू लागल्या. तरीही त्यांनी लंडन मिसळसारखा चित्रपट केवळ मैत्री जपण्यासाठी केला. काही वेळा नवोदित दिग्दर्शकांच्या आग्रहाखातरी त्यांनी चित्रपट केले. ते म्हणालेत की त्यांनी चित्रपट थांबवला असं नाहीये, पण नाटकांमधूनच मी प्रेक्षकांच्या भेटीला जास्त येतोय. आपल्याला माहिती आहे की नाटकांतूनच त्यांची सुरुवात झाली आहे. चित्रपटांमुळे त्यांना घर, ओळख आणि प्रेक्षकांचं प्रेमही मिळाले. यासोबतच त्यांना अनेक चांगले प्रोजेक्ट्स देखील मिळालेत. याबद्दल ते कृतज्ञ देखील आहेत. त्यांचा झिंगचिक झिंग सारखा चित्रपट हा अपेक्षेपेक्षा जास्त लोकप्रिय झाला होता. मात्र ते म्हणालेत की एका टप्प्यावर स्वतःमध्ये बदल स्वीकारणं आणि वयानुसार योग्य भूमिका निवडणं आणि आता ही भूमिका आपल्याला शोभत नाही हे मान्य करणं आवश्यक असतं. काही जण हे करत नाहीत, आपण तसं केलं पाहिजे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. bharat jadhav यांनी 2023ला आलेल्या लंडन मिसळ या चित्रपटात मध्यवर्ती भूमिका साकारली होती. यानंतर आता त्यांचा आता थांबायचं नाही हा नवीन चित्रपट येणार आहे. या चित्रपटात bharat jadhav आपल्याला एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. मंडळी, तुम्हाला bharat jadhav यांचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.